हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
सुनिताताई भांगरे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. अशोकराव भांगरे यांचे निधनानंतर सुनीताताईंनी जनतेची नाळ तुटू दिली नाही, तर कार्यकर्त्यांना अशोकराव यांची उणीव कधीच जाणवू देत नाहीत. विधानसभा दोन हजार चोवीसची विधानसभेची जोरदार तयारी करताना ताई नेहमीच कार्यकर्त्यांमध्ये व आंदोलनांमध्ये दिसतात. काल राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचा व्हिडिओ मात्र खूपच बोलका आहे. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन.